राज्यातली सर्व मैदानं आणि जलतरण तलाव सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. त्यामुळे राज्यातले जलतरण तलाव खेळाडूंना सरावासाठी खुले करण्यात आले आहेत. मात्र कोल्हापुरातल्या छत्रपती शिवाजी स्टेडियमवर असलेला शासनाचा जलतरण तलाव अद्यापही बंद अवस्थेत आहे. इथले कर्मचारी क्षुल्लक कारण सांगून तलाव बंद असल्याचं खेळाडूंना सांगत आहेत. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर शहर आणि जिल्हा नागरी कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी तलावावर धडक मारली. एकूणच जलतरण तलावाची झालेली दुरावस्था खेळाडू आणि कार्यकर्त्यांच्या निदर्शनाला येताच कार्यकर्त्यांनी क्रीडा अधिकारी यांना चांगलंच फैलावर धरत प्रश्नांची सरबत्ती केली. मोडकळीला आलेले चेंजिंग रूमचे दरवाजे, पाणी फिल्टर न केल्यानं हिरव्या रंगाचं झालेलं पाणी हे वास्तव समोर आलं. दरम्यान संतप्त झालेल्या खेळाडू आणि कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन जिल्हा क्रीडा अधिकारी डॉक्टर चंद्रशेखर साखरे यांनी 1 डिसेंबरपर्यंत जलतरण तलाव सुस्थितीत करू असं आश्वासन दिलं. याप्रसंगी अशोक पोवार, संभाजीराव जगदाळे, चंद्रकांत सूर्यवंशी, विनोद डुणुंग, राजाराम सुतार, विजय सरदार, लहू शिंदे, महादेव जाधव यांच्यासह खेळाडू उपस्थित होते.